Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद ही येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी मिसळ थाळी. लागणार साहित्य आपण विलायची टाकू, मध्ये पाणी टाकू. याचमध्ये मी हळद आणि मीठ टाकून शिजवले होते. मीठ टाकले पहिलेच मी. आणि आता आपण तडका देऊ. टमाट्याची पेस्ट टमाट्याची प्युरी टाकू. त्यामध्ये आपण कोथिंबीर, अद्रक, लसूण याची पेस्ट. त्याचमध्ये कांदा लसूण मसाला टाकू आपण 2 का अंबानीचा कांदा लसूण मसाला, मटन मसाला टाकू एव्हरेस्टचा. आपण हिंग टाकू, एव्हरेस्टचा हिंग, मटकी टाकू त्याच्यामध्ये. बघा आपली मिसळ आपण टाकली नाही. बघा आपली मिसळ थाळी सोबत गुलाबजाम आपण.
द्या मिसळ खायला, पाव खायला द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.